हॅलो लाडक्या बहिणींनाही खुश खबर खुशखबर आणि सर्वात मोठी अपडेट सुद्धा आली आहे पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा जो हप्ता आहे महाराष्ट्रातील अनेक बहिणींना अजून भेटलेला नाही आहे तर आज चौदा दहा दोन हजार पंचवीस ला तुम्हाला हप्ता भेटणार का याबद्दलची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे आज सुद्धा हप्ता वाटप सुरू राहणार आहे कारण की महाराष्ट्रातील अनेक बहिणी आहेत की त्यांच्या अकाउंटला सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजे पंधरावा हप्ता अजूनही जमा झालेला नाही सोबतच लाडक्या बहिणीनं तुमच्या मनामध्ये प्रश्न असला असेल की महाराष्ट्रातील अनेक युट्युबर सांगत आहे की दिवाळी बोनस भेटणार का याचाही प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे त्याची किती शक्यता आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे काल वितरण सुरू होते का यस कालची तारीख तेरा सोमवार दहा या दिवशी महाराष्ट्रातील अनेक बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहेत तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना आतापर्यंत पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा झालेला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा त्यानंतर पहिला प्रश्न आहे लाडक्या बहिणींनो की दिवाळी बोनस मिळणार का किती शक्यता वाटत आहे दिवाळी बोनस मिळण्याची तर लाडक्या बहिणींना याचं उत्तर मी तुम्हाला सरळ सांगतो की आपल्याला दिवाळी बोनस मिळणार नाही महाराष्ट्रातील अनेक वृत्तपत्रे अनेक युट्युबर्स म्हणत आहे की बोनस भेटणार बोनस भेटणार तर बोनस भेटणार नाही आहे पण लाडक्या बहिणीं आपण सरकारकडे एक मागणी करू शकतो की आम्हाला बोनस नका देऊ आम्हाला जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तो सुद्धा आम्हाला याच महिन्यामध्ये तुम्ही द्या म्हणजे आम्हाला कोणतंही बोनस नको फक्त आणि फक्त जो सोळावा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तो आमच्या अकाउंटला म्हणजे दिवाळीच्या पूर्वसंध्येला किंवा दिवाळी संपल्यानंतर या महिन्यामध्येच आम्हाला सोळावा हप्ता द्यावा किंवा सोळा हप्तावर लाडक्या बहिणींच्या अकाउंटला जमा करावं हीच मागणी आपण सरकारकडे करू शकतो तर याचीही किती शक्यता आहे याचीही कमी शक्यता आहे फक्त लाडक्या बहिणींनो जर तुम्ही हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम महिनींपर्यंत पोहोचला जेणेकरून हा व्हिडिओ सरकार पर्यंत सुद्धा पोहोचेल म्हणजे काय आपली किंवा लाडक्या बहिणींची काय मागणी आहे हे सरकारच्या लक्षात येईल आणि त्याच्या माध्यमातून काय होईल आपल्याला हा सोळा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता भेटू शकतो सोबतच मी महाराष्ट्रातील सगळ्याच युट्युबर्सला म्हणतो की त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीची मागणी करावी की जेणेकरून एखाद्या तरी व्हिडिओची सरकार दखल घेईल आणि लाडक्या बहिणींना सोळा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता सुद्धा मिळेल त्यानंतर लाडक्या बहिणींनो आदिती तटकरे मॅमनी स्वतः त्यांच्या फेसबुक हँडलला नऊ दहा दोन हजार पंचवीस ला एक काय केलं होतं ट्विट केलं होतं आणि या ट्विटच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं होतं सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार संलंघित खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळणार म्हणजे मिळणार फक्त इथे डिफरन्स बघून घ्या लाडक्या बहिणीनो ते काय दिलं सर्व पात्र लाभार्थी सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळेल आणि त्यांनी त्याच पोस्टमध्ये खाली सांगताना काय सांगितलं होतं की ई केवायसी सुद्धा करणं गरजेचं आहे आणि त्यांनी टाइम सुद्धा दिला होता की पुढील दोन महिन्यामध्ये ई केवायसी करणं गरजेचं आहे आणि इथे बघा काय दिलाय सर्व लाडक्या बहिणी सर्व लाडक्या बहिणी म्हणजे काय सप्टेंबर महिन्याचा हप्ता कोणाला मिळाल ज्या बहिणी पात्र आहे सरकारनुसार त्याच बहिणींना मिळणार आणि ज्या बहिणींना सगळ्याच महाराष्ट्रामध्ये तमाम बहिणी असेल त्या का सर्वांना काय करायचे ई केवायसी करायची आहे याची प्रोसिजर मी आपल्या युट्यूब चॅनलला घेतलेली आहे आज सुद्धा मी अशाच पद्धतीचे एक नवीन ई केवायसी दोन मिनिटामध्ये कशी करावी याचीही एक सुंदरसा व्हिडिओ बनवणार आहे कारण मी स्वतः काल रात्रीला एका जणाची एक ई केवायसी केलेली आहे तर तुमची सुद्धा मी करून देणार आहे म्हणून लाडक्या बहिणींनो त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो तुम्ही तिथून तर बघा ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं बघा लाडक्या बहिणींनो की दोन ते तीन दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे म्हणजेच काय तुम्ही जर बघितलं असेल दहा तारखेला सुरुवात झाली अकरा तारखेला भेटलं त्याच्यानंतर बाराचा संडे म्हणजे रविवार होता त्यामुळे कोणत्याही बहिणीच्या अकाउंटला पैसे जमा झाले नाही काल होता सोमवार तेरा तारीख आणि तेरा तारखेला जर तुम्ही बघितलं असेल तीनच्या नंतर आ, तीन नंतर काही लोक म्हणतात अकरा ते एकचा टप्पा दोन ते तीनचा टप्पा चार ते पाचचा साथ आणि सहा ते सातचा असे काही टप्पे नसतात लाडक्या बहिणीवर सर्वात पहिले बरोबर एकच टप्पा असतो त्याच्यामध्ये त्यांनी तीन वाजेपासून पैसे वाटवायला सुरुवात केली आणि ते संध्याकाळी सात ते आठ पर्यंत तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा सोबतच लाडक्या बहिणींनो खरंच तुमचा सपोर्ट आहे का जेणेकरून आपण सरकारकडे जो बोनस मागतोय ऑक्टोबर अक, महिन्याचा हा बोनस नाही आहे ऑक्टोबरच्या हप्ताचा आहे बरोबर तर या ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्ही जर सपोर्ट असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सपोर्ट लिहिला किंवा पंधराशे रुपये लिहिले तरी चालेल त्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल तर आजचा दिवस म्हणजे चौदा तारीख ही शेवटची तारीख असू शकतं लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे येण्याची लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो शेवटची तारीख कारण आधी दिताई टटकर म्हटलं होतं दोन ते तीन दिवस दहाला भेटलं अकराला भेटलं बरोबर तेरा आणि हा चौदा कारण की खूप अशा बहिणी उरलेल्या आहेत त्यांच्या अकाउंटला अजूनही पैसे जमा झालेले नाही आहेत याच्यामध्ये नाशिक जिल्हा आघाडीवर होता नाशिक जिल्हा आघाडीवर होता संभाजी नगर आघाडीवर होतं बरोबर नांदेड जिल्हा आघाडीवर होता यवतमाळ जिल्हा सुद्धा आघाडीवर होता की अनेक बहिणींना पैसे प्राप्त झालेले नव्हते मग अनेक बहिणींचे प्रश्न होते दादा आम्हाला जून जुलै ऑगस्ट पासून पैसे भेटलेले नाही आहेत तर ते पैसे आम्हाला भेटतील का भेटतील का याचंही उत्तर आहे नाही लाडक्या बहिणींना जर तुम्ही बघितलं असेल गेल्या तीन महिन्यांपासून महाराष्ट्रातील ज्या सत्तावीस लाख अपात्र बहिणी होत्या त्यांच्या डोळ्यामध्ये दुःख आश्रू होते कारण त्यांच्या मैत्रिणींना त्यांच्या घराच्या बाजूला राहणाऱ्या स्त्रियांना पैसे भेटत होते पण या सत्तावीस लाख बहिणींना त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येत नव्हते तर तेव्हा त्यांना दुःख व्हायचं पण या सप्टेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या अकाउंटला जमा झालेला आहे लाडक्या बहिणींना म्हणजेच त्यांच्या डोळ्यामध्ये थोडे आता दुःखद त्यांच्या चेहऱ्यावरील जो हास्य आहे ते खूप छान पद्धतीने फुललेलं आहे म्हणून मला असं म्हणायचं आहे सरकारला की बाबा तुम्ही जून जुलै ऑगस्टचा हप्ता दिलेला नाही आहे पण ऑक्टोबरचा हप्ता जरी तुम्ही याच महिन्यामध्ये द्या जेणेकरून ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या त्यांचे जे साडेचार हजार गेले तर ते जाऊ द्या पण त्यांना तो ऑक्टोबरच्या सोबत द्या जेणेकरून त्या लाडक्या बहिणींची जी गरीब बहिणी आहे गोर गरीब बहिणी आहे त्यांची दिवाळी काय जाईल उत्कृष्ट पद्धतीने जाईल मग लाडक्या बहिणीं त्याच कमेंटमध्ये तुम्हाला सांगतोय की काही काही बहिणींचं म्हणणं होतं की दादा आम्ही ई केवायसी नाही केली म्हणून आम्हाला हप्ता आला का नाही तुमची ई केवायसी चुकली जरी असेल तरी तुम्हाला पैसे येतील तुमची ई केवायसी नाही झाली तरी सुद्धा तुम्हाला पैसे येतील तुमची ई केवायसी झाली असेल तरी सुद्धा तुम्हाला पैसे येणार म्हणजे येणार कारण की त्या कमेंट मध्येच काय सांगितलंय सर्व पात्र लाभार्थ्यांना मग सर्वांनी हे काम करा म्हणजे कोणतं काम करा तर ई केवायसी करून घ्या लाडक्या बहिणींनो काय करा ई केवायसी करा कधीपर्यंत दोन महिन्याचा कालावधी दिलाय या कालावधीमध्ये तुम्ही ई केवायसी करणं गरजेचं आहे बरोबर त्यानंतर जर तुम्ही बघायला गेलो असेल जून जुलै ऑगस्टचे पैशाला कमेंट बघा पैसे द्यायला हवे सर या महिताईनी म्हटलेला आहे मलाही सरकारला म्हणायचं किंवा ताईंना सांगायचं की जून जुलै ऑगस्टचे पैसे विसरून जा पण आता जो सप्टेंबरच्या पुढचे जे तुम्हाला हप्ते पाहिजे असेल ऑक्टोबरचाही तुम्हाला विदाऊट केवायसी मिळेल पण त्याच्या पुढचे जर हप्ते पाहिजे असेल तर तुम्हाला ई केवायसी करणं गरजेचं राहणार आहे बरोबर एका ताईचा आहे दादा खरंच गरज आहे माहिती म्हणजे हप्ते मिळाला नाही म्हणते ठीक आहे ताई मिळणार म्हणजे मिळणार घाबरू नका आता ही चौदा उद्या बघूयात म्हणजे आज बघूया चौदा तारीख आहे आणि आज जर भेटला नाही तर मग आपल्याला सरकारकडे पुन्हा मागणी करावं लागेल जुलै ऑगस्ट हा हप्ता भेटलेला पडला नाही म्हणजे त्या ताईला तोही नाही पडलाय नाशिक जिल्ह्यामध्ये आलेच नाही म्हणजे नाशिकमध्ये आहे नाही अशा पद्धतीचे मॅसेज आहे बघा जून पासून हप्ते आलेच नाही पंधराशे रुपये मिळाले धन्यवाद म्हणजे काही बहिणींना पंधराशे रुपये भेटले काही बहिणींना तेही नाही भेटले नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मोठा होता चंद्रपूरचाही होता नांदेडचाही होता ना यवतमाळचाही होता संभाजीनगरचाही होता पण चौदा तारखेला लाडक्या बहिणींना तुम्हाला पैसे भेटणार म्हणजे आजचा दिवस हा शेवटचा दिवस आहे तर तुम्ही संध्याकाळपर्यंत वेट करा तुम्हाला पैसे भेटणार म्हणजे भेटणार बघा इथे सुद्धा नाशिक आहे इथे सुद्धा नाशिक आहे ते सुद्धा नाशिक आहे काही बहिणींचं म्हणणं आहे की आम्हाला बोनस जाऊ द्या पण जे पंधराशे रुपये ते सुद्धा तरी द्या म्हणून मी सरकारकडे नम्र विनंती करतो माझ्या लाडक्या बहिणींकडनं की लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये तुम्ही तरी देणं गरजेचं आहे ज्या बहिणी पात्र आहे त्या सर्वच बहिणींना सरसकट तुम्ही लाभ द्यावा जसं की तुम्ही आता एका फॅमिलीमध्ये सरसकट दोन महिलांना लाभ दिला हाच लाभ तुम्ही महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र लाभार्थ्यांना द्यावा की त्यांना या सप्टेंबर महिन्यात हप्ता म्हणजे दिवाळीचा जो हप्ता आहे तो त्यांच्यापासून दूर करू नये आणि सोबतच तुमच्याकडे जर तुमची आर्थिक स्थिती योग्य झाली तर तुम्ही त्यांना ऑक्टोबरचाही हप्ता ऑक्टोबर महिन्यामध्ये द्यावा हीच मागणी आपली सरकारकडे आहे आणि जर तुम्हाला कोणी म्हणत असेल की पहिल्या टप्प्यात झालं दुसऱ्या टप्प्यात झालं तिसऱ्या टप्प्यात असं तीच होत नसतं एकाच वेळास ते सुरू केलं जातं आणि हळूहळू ते तुमच्या अकाउंट ते जमा होतात तर काल म्हणजे तेरा तारखेला तीन वाजताच्या रेंजमध्ये सुरू झालं आणि संध्याकाळी सात पर्यंत आठ पर्यंत हा सुरू होता असंच लाडक्या बहिणीनं आज सुद्धा दुपारी दोन नंतर तुमच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात होईल आणि हे मला माझे जे सरकारी मित्र आहे किंवा सरकारी माध्यम आहे यांच्या माध्यमातून मला माहिती पडलाय आणि हेच तुम्हाला सांगतोय बरोबर लाडक्या बहिणींनो तर बघा आज सुद्धा तुम्हाला हप्ता वाटप सुरू राहणार आहे मिळणार म्हणजे मिळणार फक्त तुम्हाला आता इथून पुढचे हप्ते म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्ते जर पाहिजे असेल मला ई केवायसी करणं गरजेचं आहे तर लाडक्या बहिणींनो बहिणीनो ही मागणी आपण सरकारकडे केली कोणती ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तो आपल्याला ऑक्टोबर महिन्यामध्ये द्यावा तर या मागणीला कोणत्या कोणत्या बहिणी सपोर्ट करतात त्यांना त्यांचं नाव आणि जिल्हा या कमेंट बॉक्समध्ये सांगावा एक तर पंधराशे रुपये लिहा किंवा सपोर्ट आहे असं लिहा जेणेकरून सरकारी माध्यमांकडे आपला हा व्हिडिओ जाईल आणि आपली मागणी होईल परिपूर्ण होतील लाडक्या बहिणीं आता तुमचं काम आहे व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू नका त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो या व्हिडिओला स्टेटस ठेवा व्हॉट्सअप ठेवा व्हॉट्सअपला ठेवा फेसबुकला ठेवा इंस्टाग्रामला ठेवा आणि इतक्या जणांपर्यंत पोहोचवा जेणेकरून सरकारला हा व्हिडिओ बघता येईल आणि आपल्या ज्या मागण्या त्या परिपूर्ण होतील चला तर लाडक्या बहिणीं आता आणि तुला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र